आजीचे संस्कार वर्गामध्ये तुमचे स्वागत. ज्यांच्याशी बोलल्यामुळे आपले सुख दुप्पट आणि दुःख अर्धे होते तोच आपला आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आपण बघतो घरोघरी आई वडील नोकरी करतात, मुलं आपले पाळणा घरात. आईचा जीव सारखा मुलामध्ये असतो. आपलं मूल कसं असेल, काही खाल्लं असेल का, रडत असेल का, अशा अनेक शंका येतात. मग अशा वेळेस घरात आजी असेल तर सर्वच प्रश्न मिटतात. आजी मुलांचे सगळं बघते, त्यांची खायची वेळ, झोपायची वेळ, त्यांना काय खायला द्यायचं काय नाही. आणि आजीचं पण मुलं ऐकतात. आजीला पण त्यांचे लाड करायला आवडतात. आजी त्यांना वेगळ्या गोष्टी सांगते, गाणी शिकवते. अशीच आपण एक आजीच्या बटव्यातली गोष्ट ऐकूया. गोष्टीचे नाव आहे दगड आणि फुले. एका रानात एक ओबडधोबड दगड पडलेला असतो आणि त्याच्या बाजूलाच एक फुलवेल असते. त्या फुला फुलवेलीला खूप छान असे टपोरे छान गोंडस फुलं असतात. ती फुलं सारखी लपंडाव खे खेळत असे. कधी पानांवर उड उड्या मारायचे, कधी त ओढ्यामध्ये उड्या मारायचे, कधी फांद्यांवरून. त्या दगडाकडे पाहून ती मुले नेहमी हसत असत आणि त्यांची फार थट्टा करीत असत. काय पण ध्यान आहे, नुसता काळोबा पडलेला, लोकांची वाट अडवीत असे आणि ओढ्याला पुढे जाऊ देत नाही, वेलीला उगवू देत नाही, गवताला वाढू देत नाही. तोंड तरी काय, देवी येऊन गेल्यासारखे दिसत आहे. पाऊस येवो, ऊन पडो, थंडी पडो, काही दाद ना फिर्याद. हा आपला आळशी नंदन पडलेला पडल्याच, कधी हलायचं नाही, कधी बोलायचं नाही. ती फुलं दगडाला म्हणायची, काय रे तुझा उपयोग? दगड आपला काही बोलायचा नाही, बोलून चालून तो दगडच न. काही दिवसात एक मूर्ती घडवणारा एक कारागीर दगड शोधत शोधत त्या दगडाजवळ आला. त्या दगडाला पाहून एक त्याला युक्ती सुचली आणि त्याला आनंद झाला. तो म्हणाला, या काळ्या पाषाणाची मूर्ती किती छान दिसेल बरं. दगडावर सारखे टाकीचे घाव बसू लागले, त्याचे तुकडे उडू लागले. त्या आवाजाने फुले घाबरली. त्या दगडाचे हाल पाहून त्यांना वाईट वाटले. ती म्हणाली, या आळशाला काय ही भयंकर शिक्षा. काही दिवसांनी त्या दगडाची सुंदर मूर्ती बनवली. त्या मूर्तीला पाहून मुलांना फुलांना आश्चर्य वाटले. मूर्तिकाराने ती मूर्ती उभी केली.
फुलाला मात्र राग आला बरं का. त्यांना खूप वाईट वाटले, पण काय करता, बिचारी त्यांनी रागावून मूर्तीच्या डोक्यावरून उड उडी मारली व ती खाली रुसून बसली. फुलेच न ती. दुसऱ्या दिवशी गावातील लोकांनी ती मूर्ती गावात नेली. पायाशी पडलेली फुले बाजूला सारली आणि चांगल्या फुलांचा हार करून मूर्ती मूर्तीच्या गळ्यात टाकली. आता त्याचा काय उपयोग? त्या चुकीबद्दल त्यांना दररोज दगडाच्या पाया पडावे लागते. म्हणून कधीही कोणावर हसू नये. बघा मुलांनो, ती फुलं फुलांचा हार करून त्या मूर्तीच्या गळ्यात पडला. त्यांना खूप आश्चर्य वाटले, कारण ती आधी हसाय हसायची ना. म्हणून कधीही कोणावर हसू नये. काय मग मुगा मुलांनो, कशी वाटली आजीची गोष्ट? अशाच नवीन नवीन गोष्टी आजी आपली घेऊन येणार आहे. ऐकायला विसरू नका. Thank you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.